मी कॉलेजचं काम करताना 1 रुपयाची मुलाची राहील. तो इतका धडधडीत खोटं बोलला की मी तिथे म्हणला वाळूच्या गाड्या टाकल्या त्याचं बिल राहील. बाबाजी काय आणि तू जितक्या लोकांची बिलं ठेवली तुझं बिल माझ्याकडे ठेवशील का? आणि एक जर माणूस असा सांगितला की माझं 10 रुपयाचं बिल पडलं तर आजच मी निवडणुकीला मागायला. किती खोटं बोलावं, किती अपमान करावा, किती त्या निर्लज्जपणाचा कळत. या कॉलेज करता कुणी गावाला लोकांना सांगावं तुम्हाला 10 रुपये राहिले का? कधी माझ्या आयुष्यामध्ये काय मी या लोकांना काही त्रास दिला नाही तर बाकीचं काय असेल तर कुणी सांगावं. असं धारावर तर खोटं बोलणारी माणसं एका बाजूला आहे आणि आपल्याकरता काम करणारी माणसं एका बाजूला आहे. तुम्हाला निवडायचे कुणाला काम आपल्याला बरोबर यायचं. या सगळ्या पोलिसांच्या लोकांच्या बरोबर मी जेव्हा बसतो त्यावेळी वेगवेगळे रस्ते तुम्हाला माहिती, कारगोटीचा रस्ता आपण काय केला, त्याच्यानंतर नायकोडचा रस्ता आपण केला, थोडीशी रस्ता आपण केला, पलीकडं आवडचा रस्ता आपण केला, तिकडं तळपेवाडीचा रस्ता आपण केला, गडदुवाईचा रस्ता आपण केला. हे सगळे रस्ते कसे भीमाशंकरच्या रस्त्यात जोडले याची काळजी आपण घेतली. किंवा आता निगडायचा रस्ता आपण करतोय. काय उद्देश आपला? आपल्या सगळ्यांचं महत्वाचं मोठं दैवत आहे 12 ज्योतिर्लिंग भीमाशंकर हे आपल्या तालुक्यात आहे. तर आम्हाला जायला कुठं लागतं? आंबेगाव. आमची सर आहे ती, सर आहे आमची. आम्ही प्रयत्न करतो की सगळे लोक आमच्या तालुक्यातनं जावे, कारण आमच्या तालुक्यात गेलं कुठल्याही गेलं एकच घाट आहे. आणि आंबेगाव मधलं गेलं तुम्हाला माहिती आहे पेठचा घाट आहे, पलीकडं तुमचा खाली उतराव त्या नाही नाही पेठचा घाट आहे, त्याच्यानंतर वरती हा गोयचा आहे. हे सगळे घाट करून वर यावं लागतं. आमच्याकडे काय नाही, खेडपासून निघाला त्यावेळेस शेवटचा एकच घाट आहे. तर आमचा तालुका सोपा आहे. आणि म्हणून मगाशी साहेब शिंदे मला विचारत होते की तुमचं ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे काय आहे ते तुम्हाला सांगा. मी त्यांना सांगितलं की पेच अभयारण्यामध्ये असा एक पूल बांधला राज्य सरकारनं की खाल्लं सगळे प्राणी जातात येतात, आणि पूल झाडाच्या वर नाही, डायरेक्ट दुसऱ्याच राज्यामध्ये निघतो. त्यामुळे अभयारण्याला कुठलीही हानी पोचत नाही. आम्हाला भीमाशंकरमध्ये तेच करायचं, कारण आमचं ते शेकरू नावाचा पक्ष आहे, म्हणजे खारीची मोठी आवृत्ती. शेकरू नावाच्या पक्षामुळे अभयारण्याला आम्हाला तिथे जाऊ देत नाही, त्याला ठेच पोचणार नाही. म्हणून आम्ही असाच एलिव्हेटेड ब्रिज त्या ठिकाणी करणार आणि भोरगिरीपासून भीमाशंकर पर्यंत आमच्या तालुक्याचा अभयारण्याला विचार आम्ही त्यावेळेस काम करतो. ही सगळी वाहतूक जर माझ्या तालुक्यात सुरू झाली तर माझ्या तालुक्याचं कल्याण होणार आहे, पश्चिम पट्ट्याचं कल्याण व्हायचं आहे, ते मला करायचं आहे. हा एवढा ड्रीम प्रोजेक्ट माझ्यामध्ये. आपल्या सगळ्या मंडळीला माहिती की आतापर्यंत अनेक आपल्या सभा झाल्या, सगळ्या सभामधल्या काय काय केलं, काय काय नाही, ते सगळं. आता माझी विनंती आहे, तुम्ही आता अंतिम टप्प्यामध्ये ही निवडणूक आहे, आपण सगळ्यांनी पाहिजे. समोरच्या उमेदवाराचं काय होणार आहे तुम्हाला सगळं माहिती आहे, मी सांगायची गरज नाही, काय काय गरज नाही. आपल्याकडे कधी त्याचा फायदा झालाय? काही काहीचा फायदा झाला नाही. बरे, ज्या ज्या गावामध्ये त्यांनी कामं केली ती किती धडाची केली. देववशीची मंडळी काय शंकर आहे का? शंकर आहे? बांधारा बांधला, पाणी साठलं नाही. आता लोक येतील तुमच्याकडे, त्यांना ते दाखवा, बांधारा येऊन दाखवा, जर कधी पाणी साठलं का ते दाखवा. रस्ता केला वर्षभर सुद्धा टिकला नाही. आणि तुम्ही पश्चिम पट्ट्यात जी जी कामं केली आणि कितीतरी लोकांचे तुम्ही पैसे अजून मजुरीचे दिलेच नाही. आता मला काय तुमची बुराई करायची नाही, पण तुम्ही जे केलं नाही ते तिथं सांगितलं सभेमध्ये त्या वाडीच्या की या ठिकाणी कॉलेज मी बांधलं, माझे वाडीचे पैसे तुम्ही कुठे दिले नाही. एक गोष्ट अशी की मी खोटं बोलत नाही आणि खोटं कोणी माझ्याबद्दल बोलत नाही, मी ती खपून घेत. इथल्या सगळ्या लोकांना माहिती आहे आपण कोणाचा रुपया दिलेला आहे शंकर आहे कॉलेजला कोणी आपण उधार घेतलं दिलेला आहे पैसे असं कोणी सांगणार आहे? एकही माणूस. मला मी कधी डेलेकरांना त्रास दिला नाही, देणार बी नाही, माझा तो स्वभाव नाही. पण मला माहिती की आदिवासी समाजाचे लोक आहे, गरीब लोक आहे आणि मग त्यांना आपण आणखी त्रास देऊ असा धंदा मी माझ्या आयुष्यामध्ये केला नाही. पण तुम्ही सायगावच्या ठाकरवाडीच्या लोकांनी काम केलं, 3.5 लाख रुपये दिले नाही. निमगावच्या ठाकरवाडीच्या लोकांनी काम केलं रस्त्याचं, 7.5 लाख रुपये दिले नाही. मी 2-3 वेळा आतापर्यंत बोललो, तुम्ही का सांगितलं नाही? तुम्हीच आदिवासी समाजाचे पैसे बुडवले. दिलीप मोहितेंना आदिवासी समाजाकरता आम्ही इथं कॉलेज काढलं, समाजाला मदत करण्याचं काम दिलीप मोहितेंनी केलं. आदिवासी समाजानं ठरवावं की उद्या ही यांच्यासारखी लबाड मंडळी जर तालुक्याचे सूत्र यांच्या हातात आली, ते तुमचं कल्याण करतील का?